Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय अंबाडीची भाजी. ही बघा, ही अंबाडीची भाजी ही अशी पाने दिसतात, हे बघा. आणि हे त्याचे देठ आहेत, जे मी आता ही भाजी या देठांपासून अशी वेगळी करून निवडून घेतली आहे. ही भाजी पाण्यात घालून ठेवायची थोडा वेळ. हे बघा, ही अशी पानं असतात, ह्याला अंबाडी किंवा अंबाड्याची भाजी असं म्हणतात. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मीठ, जिरे, हळद, कच्चे शेंगदाणे, थोडेसे तांदूळ, पोहे खायचे 1-2 चमचे तांदूळ घेतलेत मी एवढ्या भाजीसाठी. लसूण थोडा जास्त घेतला आहे, थोडा लसूण आपण वाटणात घालणार आहोत आणि थोडा बारीक करून फोडणीत घालणार. आणि ह्या मिरच्या बारीक वाटून घ्यायच्या आणि ही मुगाची डाळ. तर चला तर मग आपण ही उन्हाळ्याची स्पेशल भाजी बनवूया, आंबाड्याची भाजी. आता आपण ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची आणि उकडून घ्यायची. आणि हे मिरची, जिरे, थोडासा लसूण, तांदूळ आणि शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचं. आता सगळ्यात आधी आपण भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. आपली भाजी अशी चिरून झालेली आहे. सगळ्यात आधी आपण हे तांदूळ, 2 चमचे तांदूळ जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अशी कणी करून घ्यायची आहे बघा, रव्यासारखी कणी करून घ्यायची अशी. त्यानंतर आपण घेतले शेंगदाणे, ते पण असे जाडसर वाटून घ्यायचे. आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतले असं जाडसर. हे तांदूळ. आता आपण घेतल्यात ह्या 4-5 मिरच्या, चिमूटभर जिरे अर्धा चमचा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. हे पहा, आपली भाजी अगदी पटकन तिला उकळी आलेली आहे.
हे बघा, तिचा कलर बदलतो भाजीचा उकडल्यानंतर, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, अजूनही शिजलेली नाही आहे. तिचा असं देठाला असं हे करून बघायचं. 5 ते 7 मिनटं शिजू द्या. जर भाजी जास्त निबार असेल तर मग 10 मिनटं लागतात. कोवळ्या भाजीला 5 मिनिटातच ती होऊन जाते. तर आपण आता लसूण, मिरची आणि जिरे हे जाडसर वाटून घेणार आहोत. आपण कढई तापत ठेवलेली आहे. आपण टाकूया तेल. लसूण, आपण हे मिरची, लसूण आणि जिरे एकत्र जाडसर वाटून घेतलं होतं, ते मिश्रण टाकायचं याच्यामध्ये. मुगाची डाळ, तांदूळ आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट, हळद पाव चमचा आणि चवीनुसार मीठ. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी याच्यामध्ये हिंग पण घालतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिंगही घालू शकता. आणि ही भाजी बनवण्याचे अनेक प्रकार आहेत. याच्यामध्ये अख्ख्या तुरी घालून सुद्धा भिजवलेल्या भाजी बनवता येते. आता आपण याच्यात हे शिजेल एवढंच पाणी घालायचं.
चांगलं शिजू द्यायचं आपण याला आता झाकण. ही जी आपली भाजी आहे ना ती आता अशी पिळून घ्यायची. हे बघा, हे असं म्हणजे थोडी <clears throat> चवीला आंबट असते ना, म्हणून ही अशी पिळून घ्यायची. हा असा गोळा. आणि हे सर्व शिजल्यानंतर मग ही भाजी मिक्स करून घ्यायची, म्हणजे भाजी पातळ होत नाही, अशी चांगली कोरडी होते, खायला पण चांगली लागते ती भाकरीबरोबर. मग कोणत्याही भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, ज्वारी, बाजरी किंवा तांदळाच्या पिठापासून बनवलेली भाकरी, त्याच्यासोबत खूप छान लागते <clears throat> ही भाजी. नाचणीची भाकरी. आपण आज बनवणार आहोत बाजरीची भाकरी. चला तर मग आपलं हे सगळं शिजले का बघू. हे पहा, याच्यामध्ये वाटलेले तांदूळ आहेत, भिजवलेली मुगाची डाळ आणि कच्च्या शेंगदाण्याचं जाडसर कूट. तर हे सर्व साहित्य अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये काय करायचं आपण, ही जी आपली भाजी आहे, ही जी मी पिळून घेतली आहे अंबाडीची भाजी, आता याच्यामध्ये टाकून द्यायची आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं असं. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालणार आहोत. हे बघा, तुम्ही भाजी उकडते वेळी पण चिमूटभर थोडंसं चवीपुरतं मीठ घालू शकता. मीठ कमी पडू नये म्हणून मी थोडंसं घातले. आधी आपण फोडणीत तसं घातलंच होतं मीठ. आता ह्याला 1 ते 2 मिनटं असंच बारीक गॅसवर शिजू द्यायचं. गॅस बारीक करायचा, झाकण ठेवायचं आणि एक ते 2 मिनटासाठी बघायचं. खाली करपली नाही पाहिजे भाजी.
ही पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी एका मिनिटातच तयार झाली. आपण उकडून घेतलेली असल्यामुळे तिला वेळ लागत नाही. फक्त हे सगळं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. असं सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव झालेलं आहे हे मिश्रण आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून याच्यावरती झाकण ठेवूया आणि ह्या भाजीसोबत मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवूया. चला तर मग आपण बनवूया आता बाजरीच्या भाकरी. चला तर मग आपण बनवूया बाजरीच्या पिठाच्या भाकरी. असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ मळायचं. हे आपलं पीठ तयार मळून झालंय. आता आपण भाकरी बनवूया.
ही पहा, आपली भाकरी अशी भाजून तयार झालेली आहे. अगदी टम्म पुरीसारखी फुगली आहे. पुरी आपण बनवतो तशी अशी छान कुरकुरीत भाजली आहे भाकरी. आणि मग अशा आपण ह्या सगळ्या भाकरी आता करून घेऊया. चला तर मग. ही तयार झाली आपली आंबाड्याची भाजी आणि भाकरी. तुम्हीही करा आणि खा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.